नमस्कार मंडळी, पूर्ण ब्रह्मामध्ये मी अंजली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते आहे. माझ्या हातावरची मेहंदी बघून तुमच्या लक्षात आलं असेल की नुकतंच एखाद्या लग्नाला मी जाऊन आलेले आहे आणि अर्थात ते लग्न होतं माझ्या पुतण्याचं. या अगोदरचा जर शॉर्ट तुम्ही बघितला असेल तर ते केळवण जे आम्ही त्याला केलं तर तो शॉर्ट होता आणि त्याला आम्ही मुंबईला शिरवाळे खाऊ घातलेले होते. तर तेच लग्न आणि लग्नाला असलेला सगळा जेवणाचा थाट तुम्हाला दाखवावा, तुमच्याशी शेअर करावा म्हणून आजचा हा व्लॉग मी बनवते आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट तर तो जो शॉर्ट आहे केळवणाचा त्याला बऱ्यापैकी चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. त्यासाठी बऱ्याच लोकांनी सबस्क्राईबसुद्धा केलेलं आहे, भरपूर लाईक्स आहेत, भरपूर व्ह्यूज आहेत. तर त्याच्यासाठी आधी सगळ्यांचे पहिल्यांदा खूप खूप धन्यवाद. तर मंडळी, गावातलं जे लग्न असतं ना त्याला एक ठराविक साचेबद्ध जेवण असतं. आजकाल हॉलवर पण लग्न होतात गावामध्ये आणि त्याच्यातही बरेच मेन्यू असतात, म्हणजे मसाले भात असेल, बिर्याणी असेल किंवा पनीर असेल, म्हणजे जे आपल्या कोकणामध्ये किंवा गावामध्ये पदार्थ गावातल्या लग्नांना नसतात असे पदार्थसुद्धा हॉलवर हल्ली आपल्याला खायला मिळतात लग्नांमध्ये. तर मी असं ठरवलं की मुंबईतलं लग्न आहे म्हटल्यानंतर खाण्याची अर्थात रेलचेल असणार आहे माहिती होतं मला, तर जेवण जे होतं ते तुमच्याशी शेअर करायचं, अर्थात माझा फूड व्लॉग आहे म्हणून. आणि तेव्हा माझ्या लक्षात आलं की दोन्ही वेळचं जेवण आहे तर मग भरपूर आपल्याला कंटेंट मिळेल, भरपूर काही तुम्हाला दाखवता येईल. तर अगोदरच्या व्हिडिओचा रिस्पॉन्स बघता मी ठरवलं की पूर्णच व्लॉग बनवायचा आणि त्यानुसार मी हा व्लॉग पूर्ण लग्नाचा बनवलेला आहे. तर तो तुम्ही नक्की एन्जॉय कराल. मी भरपूर धमाल केली लग्नाला. जेवणाची तर चंगळच होती, कारण गावातलं लग्न म्हटल्यानंतर एक ठराविक साचेबद्ध जेवण असतं, डाळ भात, वडे, उसळ. तर मुंबईतलं लग्न म्हटल्यानंतर जरा भरपूर व्हरायटी असते. तर त्यांची थीम पण खूप छान होती. तुम्हाला मी ते जेव्हा जेवण दाखवेन तेव्हा सांगेन, तुमच्याही लक्षात येईल की जे पदार्थ निवडलेले होते तर ते छान एक थीम गृहीत धरून निवडलेले होते. तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे आणि दाखवणार आहे. तर मंडळी, हे सगळं पाहण्यासाठी, ही सगळी धमाल अनुभवण्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असाच भरभरून प्रतिसाद पूर्ण ब्रह्म चॅनलला देत राहा. तर चला जाऊया लग्नाला. तर मंडळी, आम्ही पोहोचलो लग्नाला हॉलवर. अमेय आणि अर्चिता आमचे नवरा आणि नवरी. आणि गेल्यानंतर साधारण आम्हाला अकरा साडे अकरा झालेले होते. तर त्यामुळे वाटलं होतं की सकाळचा नाश्ता जो आहे तो मिळतोय की नाही, पण लेटपर्यंत नाश्ता चालू होता. आम्ही साडे अकराला पोहोचलो. पोहोचलो ते पहिल्यांदा आधी लास्ट फर्स्ट फ्लोअरला, ग्राउंड फ्लोअरलाच गेलो, सरळ आतमध्येच घुसलो, कारण आम्हाला नाश्ता करायचा होता. भूक भरपूर लागलेली होती आणि नाश्त्यामध्ये होते पोहे, इडली, मेदूवडा आणि चटणी. मस्तपैकी नाश्ता केला. चटणी तर मस्त होती, नाही तर एक मिळमिळीतपणा असतो असल्या चटणींना, पण तिखट होती, छान होती. त्यानंतर पोहोचलो हॉलमध्ये. तिथे तुमच्या लक्षात येईल लग्नाची तयारी चालू आहेच, पण त्याचबरोबर तिथे स्टार्टर हा जो नवीन प्रकार आपल्याला पाहायला मिळतो हल्ली आणि मुंबईच्या लग्नांमध्ये जास्त असतो, तो चालू होता. स्टार्टर म्हणून काही पदार्थ अशा प्रकारे सगळ्यांना पाहुण्यांना दिले जातात. आणि हे आहे ज्यूस. मी कलिंगडाचं ज्यूस जे होतं ते सिलेक्ट केलं. दुसरं ते नारळाचं काहीतरी होतं. ज्यांनी प्याले ते त्यांनी सांगितलं की हे काही खास नाही आहे म्हणून मी ते घेतलं नाही. आणि हे काहीतरी होतं स्प्रिंग रोल टाईप, तर आम्ही खायला सुरुवात केली आणि छान लागलं. अर्णवला पण आवडलं तर त्याला पण मी दिला. आणि मला असं वाटतं की हे स्टार्टर जो प्रकार आहे ना, तर तो थोडासा जेवण कमी करणारा प्रकार आहे. म्हणजे हे खात राहिलं की जेवण कमी जातं. लास्ट बाईट पूर्णच मी खाऊन टाकला. आणि त्याच्याबरोबर हे बघा, हे पिझ्झा सदृश पिझ्झा, ब्रेड पिझ्झाच होते छोटे छोटे, आणि त्या रोलपेक्षा हा छान होता, हा आवडला मला.
हे आणि कसं म्हणजे काय आहे, हे असं पकडायचं आणि डायरेक्ट खायचं. मस्त आहे.
आम्ही खाण्याची मजा लुटत होतो तर इकडे आमचा नवरा तयार होत होता. आणि नवरा तयार झाल्यानंतर रुखवताची वेळ आली आणि रुखवतात आलेले गोड पदार्थ आम्ही असे पटापट पटापट उचलले बघा. मी पण एक पेढा हळूच उचलून घेतला. आणि इकडे बघा नवऱ्याची एंट्री झालेली आहे मस्तपैकी वाजत गाजत.
चलो. नाही मागे आता घे. Thank you so much.
नाचतो ऐसा देव गणेश तो वधूवरा कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल.
शुभमंगल सावधान.
मांडव.
आला मंगल योग हा जुळून या आनंदवा ते मना अंबे सर्व तुझा गाद महिमा.
कोठे कशी योजना, कोठे वर जन्म घे वधुही, एकातया वियशी लीलाई परमेश्वरी अवघी, वर्णील कोणी कशी शुभमंगला.
आणि अशा प्रकारे शुभ मुहूर्तावर लग्न लागलं आणि लग्नानंतर आमच्या गावाकडे वाटतात लाडू आणि इकडे मात्र वाटलेल्याने पेढे. तर पेढेसुद्धा आम्ही घेतले आणि महत्त्वाच्या कामासाठी गेलो त्या म्हणजे जेवण, कारण रिसेप्शन संध्याकाळी होता. इथे आम्ही जेवणाला आलो आहे. बघा, सगळ्यात पहिल्यांदा मला प्लेटमध्ये दिलेली आहे ती आहे बासुंदी, जी मला फारशी आवडत नाही, मी अहोंना देऊन टाकली. त्याच्यानंतर मस्त गरम गरम पुरणपोळ्या होत्या, ज्या तिथेच तूप लावून गरम करून दिल्या जात होत्या. हे खूप आवडलं मला, कारण अशी गरमागरम पुरणपोळी अशा पंक्तींमध्ये खायला मिळत नाही. फक्त थोडंसं आहे की ते पंगत नाही आहे, बुफे हाच प्रकार चालतो आणि एवढे पदार्थ होते, तर त्याच्यामुळे या पद्धतीने ह्या सगळे पदार्थ आम्ही घेत गेलो प्रत्येक काउंटरला. जिलेबी मला एवढी नको होती, पण ती जोडून जोडून आल्यामुळे खूपच आली. रबडी हा प्रकार मला तेवढा आवडत नाही, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी सगळे पदार्थ घेतलेले आहेत हे आधी क्लिअर करते आणि प्रत्येक गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवावी प्रत्येक पदार्थ म्हणून. ह्या आहेत पुऱ्या, ज्या मी दोन घेतल्यात. त्यानंतर होती पनीरची भाजी, जी प्रॉपर ह्या जेवणांमध्ये असते. होता कुर्मा. पनीरची भाजी पण मी अहोंना दिली, कारण पनीर मला विशेष नाही आवडत. तर त्यानंतर हे छान होतं, भेंडी मस्त क्रिस्पी होती आणि छान टेस्टी होती, भेंडी फ्राय. त्यानंतर होता हा मसाले भात. त्याच्यानंतर रेग्युलर भात पण होता, वरण भात, जो मी अवनीसाठी घेतला माझ्याच ताटामध्ये, भात आणि डाळ. त्यानंतर होता अवनीचा फेवरेट पापड, तो पण मी त्यांच्याकडून घेतला. आणि पुढच्या काउंटरवर गेले तर तिथे सगळ्या प्रकारचे सॅलड ज्याला म्हणतात, म्हणजे अर्थात टोमॅटो, गाजर, बीट, काकडी आणि शेंगदाणे आणि मुगाची मोड काढलेले मूग होते उकडलेले, तर त्याला मीठ मसाला लावून एक चाट प्रकार बनवलेला होता तो तो पण मी घेतला. त्याच्यानंतर घेतलं सगळ्यात शेवटी लोणचं, कारण लोणच्याशिवाय जेवण काय जात नाही आपल्याला, तर <laughs> लोणचं पण घेतलं आणि जेवायला गेलो. तर हे सगळे पदार्थ मी तुम्हाला दाखवण्यासाठी भरभरून घेतलेत ताटामध्ये. तर थोडेसे मी अहोंना दिले, थोडं अवनीने खाल्लं, थोडं मी खाल्लं. आणि काय होतं की भरपूर पदार्थ असले ना की सुचत नाही काय खावं, पण छान होते सगळे पदार्थ. बासुंदी जी आहे ती फार गोड असते, त्याच्यामुळे मला ती आवडत नाही, मी ती आणि पनीर दोन्हीही अहोंना दिलं. बाकी सगळ्यावर मस्तपैकी ताव मारला.
त्यानंतर इकडे बघा छास होतं, म्हणजे ताक हो, तर ते ताक होतं जिरवणी म्हणून आणि मुखवास ठेवलेला होता. तर तो पहिला आधी मुखवास आम्ही मस्तपैकी खाल्ला सगळा, कारण छान छान रंगीत रंगीत होता. अर्णवनीला तर खूप आवडला. तर त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी आम्ही गेलो अर्थात आईस्क्रीमच्या काउंटरवर, कारण मुंबई म्हटली, मुंबईचं लग्न म्हटलं की भरपूर आईस्क्रीम, हवं तेवढं आईस्क्रीम खाता येतं, हा एक पहिल्यापासून बसलेला डोक्यात बसलेला समज आहे. तर नेक्स्ट आम्ही आईस्क्रीम खायला गेलो आणि तुम्ही जर माझ्या हातावरची मेहंदी बघत असाल तर मी स्वतः काढलेली आहे, तर हे दाखवण्याचा हा एक माझा हेतू आहे. <laughs> तर आम्ही गेलो आईस्क्रीम खायला आणि आईस्क्रीमचा फ्लेवर जो होता त्याचं नाव चंद्रकला असं आहे असं त्यांनी सांगितलं.
कोणाला आईस्क्रीम नाही आहे, छोट्या मुलांना आईस्क्रीम नाहीये, छोट्या मुलांना आईस्क्रीम नाही. हवाय चाललंय त्यांना ते. कसला फ्लेवर आहे हा?
चंद्रकला.
ए आईस्क्रीम खायचे ते घेतो काय? जरा चंद्राची मोठी कला कापा, कला जरा मोठी कापा चंद्राची.
पीस है ना जरा ज्यादा ज्यादा कटिंग है.
पीस मोठा कापा, बडा बडा काटना. एक्स्ट्रा नहीं मिलेगा और एक दो ना.
तर माझा मराठीचा हट्ट सोडून शेवटी त्याला हिंदीमध्ये मला सांगावं लागलं की बाबा मला दोन दे, कारण त्याला मराठी बोललेलं कळत नव्हतं. चंद्राची कला पण त्याला कळली नसावी कदाचित. तर अशा प्रकारे मस्तपैकी आईस्क्रीम भरपेट खाल्ल्यानंतर आम्ही आलो पुन्हा एकदा जिथे लग्न होतं त्या फ्लोअरला. आणि इथे बघा मस्तपैकी रुखवत मांडलेला होता, तर ते पण मी तुम्हाला दाखवते. छान छान वस्तू होत्या शोभेच्या, तसंच भरपूर खाऊ पण होतं. ह्या करंज्या होत्या बघा. आणि पुढे दिसेल ते सगळं जे खाऊ आहे ते आम्ही नंतर पूजेच्या दिवशी खाल्लं. तर ड्रायफ्रूट्स होते आणि काय म्हणतात ते वेफर्स होते, चॉकलेट्स होती, असं बरंच काही होतं. आणि छान सुंदर अशा प्रकारे रुखवत मांडलेला होता. तुम्हाला दिसेल बघा इथे कोपऱ्यामध्ये एक बाहुली आहे आणि अवनीचा सारखा लक्ष त्या बाहुलीकडे होता, कारण तिचं फ्रॉक जे आहे ते चॉकलेट्सनी बनवलेलं आहे. तर तिला सारखं मला ओढून मागे आणावं लागलं की बाबा ते आपल्यासाठी नाही आहे, तुझ्यासाठी नाही आहे, आत्ता तरी तुला ते मिळणार नाही आहे. तर असं छान सुंदर रुखवत बघून झाल्यानंतर जी महत्त्वाची गोष्ट, लग्न पूर्ण दिवस असल्यामुळे संध्याकाळी जे रिसेप्शन होतं त्याच्यासाठी आम्ही तयार झालो. आणि बघा इथे नवरा नवरीची एंट्री होते.
ओम
को पाया है तो जैसे खोया हूँ, कहना चाहूँ भी तो तुमसे क्या कहूँ। तुमको पाया है तो जैसे खोया हूँ, कहना चाहूँ भी तो तुमसे क्या कहूँ। किसी ज़बान में वो लफ्ज़ ही नहीं कि जिनमें तुमको क्या तुम्हें बता सकूं। मैं कायनात में नहीं है कहीं तारीफ ये भी तो सच है कुछ भी नहीं। तुमको पाया है तो जैसे खोया हूँ।
बांध के मैं तो आया रे, साथ में मैं तो इंतजार होने आज नहीं तो कल है, तुझको तो परसों मेरी होली रे। दिल
असं नको पाहुणे ते बोलायला संध्याकाळात गावचं दिसते मी भारी जाऊन सरळ. पागल करते तुझे मोरनी शिकार गुलाबी दिसते मी भारी गुलाबी साडी आणि लाल लाल दिसते मी भारी
तुझे सैया शेर देवे ननद छुट्टी देवे ससुरा गेंदा फूल, सास गारी देवे देवर संध्या देवे ससुरा गेंदा फूल, छोड़ा बाबू का ना भावे देना पिया का गारी देवे देवर संध्या देवे ससुरा गेंदा फूल, सैया है व्यापारी चले हैं ससुरा गेंदा फूल।
अशा प्रकारे मस्त मस्त डान्स परफॉर्मन्स झाले, जे की गावाला असला काही प्रकार पाहायला मिळत नाही, जो आम्ही मुंबईला पाहिला. आणि रिसेप्शन झाल्यानंतर आम्ही गेलो रात्रीच्या जेवणासाठी. तर तिथे बघा माझ्या आवडीचा पदार्थ होता, जो की सकाळी नव्हता, तो होता रसमलाई. माझ्या सगळ्यात आवडीचा पदार्थ गोड पदार्थांमधला रसमलाई. त्यानंतर होते आपल्या बाप्पाच्या आवडीचे मोदक आणि दोन गोड पदार्थांबरोबर बाकीचे इतर पदार्थ. त्यात पहिला तिखट पदार्थ मिळाला तो म्हणजे हे कटलेट्स टाईप होते बटाट्याचे, त्याच्या आतमध्ये बटाट्याचं स्टफिंग होतं आणि ह्याच्यावर मस्तपैकी एक गोड चटणी घेतली. त्यानंतर अर्धी चपाती आणि एकच पुरी, कारण असं झालं की दुपारचं जेवण हेवी झाल्यामुळे संध्याकाळी परत हे रात्रीचं जेवण काही झेपे ना जास्त. मग घेतलेली बघा इथे काजूची उसळ, जी आमका गावातल्या लोकांका काय अशी विशेष कौतुकाची नाही, पण मुंबईतल्या लोकांका जरा त्याचं कौतुक जास्त. ताज्या घराची उसळ काय खाशात. तर काजूची उसळ होती. त्यानंतर पनीर खिमा होता आणि रोस्टेड काजू आणि क्रिस्पीनेस असलेला बटाटा, डाळ भात अर्थात, आणि त्याच्यानंतर हे थोडेसे वेफर्स. आणि इथे सुद्धा जेवणात अजून व्हरायटी दिसते बघा, जे होते नूडल्स, जे मला विशेष आवडत नाहीत पण तुमच्याशी शेअर करायचे आहेत म्हणून मी ताटात घेतलेत आणि मी पण खाऊन बघितले थोडे. आणि हा होता स्पेशल राईस, जो आहे मलेशियन राईस, तर तो सुद्धा मी ट्राय करायला घेतला. त्यानंतर आम्ही गेलो पुढच्या काउंटरला, तर तिथे होते डोसे, मसाला डोसा होता आणि म्हैसूर डोसा होता. पण हेच जेवण इतकं झालं होतं की मला तो काही घ्यावासा वाटला नाही, त्याच्यामुळे मी डोसा काही खाल्ला नाही. त्याच्यानंतर दिल्ली चाट पण होतं, जे मी नाही खाल्लं. पण अशा प्रकारे बघा सगळ्या प्रकारचे पदार्थ इथे इन्क्लूड केलेले होते. म्हणजे जसं आपल्याकडची पुरणपोळी, मोदक, त्याच्यानंतर नॉर्थ साईडचा दिल्ली चाट, पनीर, त्याच्यानंतर साऊथ साईडचा डोसा आणि ईस्ट बंगाल वगैरे साईडचा रसमलाई. तर अशा प्रकारे एक ओव्हरऑल सगळ्या प्रकारचे पदार्थ इन्क्लूड केलेले होते. ती गोष्ट खूप आवडली. आणि हो, संध्याकाळी पण ते स्टार्टर आणि welcome drink होतं बरं का, पण माझ्या तयारीच्या गडबडीत ते मिस झालं. पनीर टिक्का होता बहुतेक आणि पायनॅपल ज्यूस होतं. महत्त्वाचं हे आहे की सगळ्या प्रकारच्या चवी तिथे पाहायला मिळाल्या. आणि दुसरी गोष्ट नूडल्स पण होते, म्हणजे हल्ली चायनीजचं जरा प्रस्त वाढले तर ते सुद्धा त्यांनी इथे इन्क्लूड केलेलं होतं. मलेशियन राईस हा जो एक वेगळा प्रकार होता तर तो सुद्धा नव्याने खायला मिळाला. तर अशा प्रकारे जेवणाचं सुंदर असं कॉम्बिनेशन तिथे होतं, जे आम्ही रात्री पण अनुभवलं. मग काय त्यानंतर फोटो सेशन वगैरे मस्तपैकी केलं आणि घरी आलो. आम्ही पुढे आल्यामुळे बाकीची तयारी आम्ही गावच्याप्रमाणे केलेली होती. बघा तुम्ही बघू शकता इथे मी करते तयारी नवरा नवरीच्या स्वागताची. तर गावातल्या प्रथेप्रमाणे ही मुठली तयार केली आहे भाताची, जी दृष्ट काढण्यासाठी वापरतात. आंब्याच्या पानावर भात आणि त्याच्यावर वातीला तेल लावून वात पेटवून याने ओवाळलं जातं. जे गावातले आहेत त्यांना माहीत असेल, जे गावातले बाहेरचे आहेत, शहरातले आहेत त्यांच्यासाठी ही माहिती आहे. त्याच्यानंतर नवरा नवरीची दृष्ट काढण्यासाठी हे पदार्थ घेतले जातात. सुकी मिरची, लसणाची सालं, मीठ, मोहरी आणि रुपया किंवा पैसा. हा मी हे माप तयार केलं ओलांडायचं आणि लामण दिवा. त्याच्यानंतर हे पाच तांबे ठेवले तयार करून, जे आम्ही पुढे कांजी रापणा म्हणून एक प्रथा आहे, एक खेळ आहे जो घेतला जातो नवरा नवरीच्या स्वागताच्या नंतर, तर त्याच्यासाठी.
तांबे कशाला पण?
ते कांजी रापतात ते, म्हणजे ते हे तांबे आहेत ना, ज्यात अंगठी टाकतात कुठच्या तरी एका तांब्यात, एकावर एक एकावर एक ठेवतात आणि ते शोधायचे, ते कांजी रापणा म्हणतात ते.
काय नाही आठवत मला. हा. हा, ती शोधायची ते ते आता. अच्छा.
हजार एक दिले.
आवाज दहा हजार एक पाहिजे.
नको नको नको, एवढे नको.
नाही, दहा हजार एक पाहिजे.
बॅग वर आहे ना?
अरे ते ऑनलाईन पाठवणार.
नको नको.
मला जी- मला जीपे पण चालेल. मला जीपे पण
अजून एक दे. नाही, अजून पाचशे दे बस. चला.
एक दोन.
चला.
ए, मांडवळी करा.
हा, हा.
तिला विचारते काय. ए, पुढे काय?
आता पुढे ती ओटी बरोबर ओटी बदलायची ना आता.
हा हा, ए ओटी आण गं. इथे इथे उभी राहा, इथे उभी राहा.
तुळजाभवानीची कृपा, म्हाळसेचा आशीर्वाद, माहेरचे निरांजन, सासरची फुलबाग. अमेयरावांचं नाव घेऊन करते आजपासून नवीन संसाराला सुरुवात.
मंगळसूत्रात शोभतात काळे आणि सोनेरी मणी, अर्चिताचं नाव घेतो आजपासून तीच माझी राणी.
ओंजळ पकड, ओंजळ ओंजळ पकड. हा, आणि त्याच्यात ते आणि खाली तांदूळ त्याच्यावर पाठवती.
तांदूळ ठेवलेत बघ खाली. थोडे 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 चार चार दाणे.
अशा प्रकारे सगळ्या प्रकारच्या विधींवत अ, गृहप्रवेश झाल्यानंतर बाकीच्या सुद्धा सगळ्या विधी केल्या गेल्या. दृष्ट काढणं असेल किंवा ते कांजी रापणं असेल, तर हे सगळं केलं मस्त मजा मस्ती करत. आणि अ, अमेयचा अ, विवाह सोहळा खूप छान पद्धतीने अशा प्रकारे संपन्न झाला. तर दोघा उभयतांना खूप खूप आशीर्वाद, खूप खूप शुभेच्छा तुम्हीसुद्धा द्या. आणि आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि पूर्ण ब्रह्म चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कारण फूड व्लॉग जरी असला तरी कोकणाशी रिलेटेड किंवा फूडशी रिलेटेड काही गोष्टी व्लॉगिंग जे आहे ते मी आता सुरू केलेलं आहे नव्याने, त्याला प्रतिसादसुद्धा खूप छान मिळतो आहे. तर असाच प्रतिसाद आणि असेच आशीर्वाद आमच्यासोबत असू देत.
मध्ये
खाली टाकलेली आहे आता वरच्या.
तेच ते बघू दे. पोलीस नाही आहे इकडे. सगळीकडे पोलीसगिरी काय करता?
मध्ये दिसणारच ना.
भाऊजी.
करा.
काय काय?
वहिनी दिसला सगळं गोळ आता घातली.
झाला.
आता काय?
अर्पिता का?
तुम्ही आम्हाला बोलवलंच नाही.
कोण जड होता?
चला तर मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नेहमीप्रमाणेच मस्त खा, स्वस्त रहा, आनंदी रहा.